गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार लवकरच होण्याचे संकेत मिळाले आहेत. माजी मंत्री आणि शिंदे सेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी मंत्रिमंडळ विस्ताराचे संकेत दिले असून जालन्यामध्ये महापालिका निवडणुकीच्या प्रचारात बोलताना सत्तार यांनी खोतकर वर्षभरातच मंत्री होतील अशी भविष्यवाणी वर्तवली आहे. अर्जुन खोतकर यांचा एक वर्षाचा वनवास अजून बाकी असून एका वर्षानंतर जालन्यावरून शपथविधीसाठी लोकांना मुंबईला बोलवलं जाईल असे ते म्हणाले. अब्दुल सत्तार यांच्या वक्तव्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याची चर्चा जोरात सुरू झाली. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर एका वर्षानंतर कॅबिनेट मंत्री होणार असल्याची भविष्यवाणी आमदार अब्दुल सत्तार यांनी जालन्यात एका प्रचार सभेत वर्तवली आहे. अर्जुन खोतकर यांचा एक वर्षाचा वनवास अजून बाकी असून एक वर्षानंतर जालन्यावरून शपथविधीसाठी लोकांना मुंबईला बोलवलं जाईल असं अर्जुन खोतकर यांना थांबवणं एवढं सोपं काम नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे. शनिवारी जालन्यात शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत अब्दुल सत्तार यांनी भविष्यवाणी वर्तवली आहे. त्यामुळे एका वर्षानंतर पुन्हा मंत्रिमंडळात बदल होणार असल्याचे संकेत अब्दुल सत्तार यांनी दिलेत. जालना महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून जालन्यात काँग्रेस भाजपची बी टीम असल्याचा आरोप शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी प्रचार सभेत केलाय. भाजप नेते आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल गोरंट्याल यांनी काही उमेदवार काँग्रेसमधून उभे केल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी गोरंट्याल यांचं नाव न घेता केलाय. काँग्रेसला मतदान देणं म्हणजेच भाजपला मतदान देणं असा थेट हल्लाबोल त्यांनी केला. दरम्यान भाजपला दाबायचं असेल तर अर्जुन खोतकर आणि अब्दुल सत्तार पाहिजे असं म्हणत भाजपला दाबणारे आम्ही आहोत तर आम्हाला ताकद द्या असे आवाहन शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी मतदार मतदारांना केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.